हाय, सुप्रभात. माझं नाव पांडुरंग भीमराव कांबळे आहे. मी राहणार मुक्काम पोस्ट तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. I T I सांगलीमध्ये मी दोन हजार सहा ते दोन हजार आठच्या बॅचला होतो. मला शिकवण्यासाठी व्ही एम सावंत आणि मुल्ला सर होते. माझा ट्रेड मशिनिस्ट ग्राइंडर आहे. मी अप्रेंटिस मोनोग्राफ कोल्हापूर येथे केली आहे. त्यानंतर मी टाटा मोटर्सला काम केलं आहे. नंतर मी माझगाव डॉक मुंबई येथे काम सहा वर्ष काम केलं आहे. त्यानंतर मला बाहेर जाण्याची संधी मिळाली. मी आता पाच वर्ष झालं पोलंडमध्ये काम करत आहे काम करत आहे. तिथले मला टेम्पररी रेसिडेन्सी कार्ड भेटलं आहे. मुलांनी मशिनिस्ट ग्राइंडरमध्ये ॲडमिशन घेऊन भरपूर चान्स आहेत मशीन शॉपला बाहेर जाण्याचे. भरपूर गल्फ, युरोप, कॅनडा, अमेरिकेला भरपूर प्रमाणात मशिनिस्ट, ग्राइंडर, भ फिटर भरपूर व्हॅकन्सी आहेत. तुम्ही बाहेर जाण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारचा अडचण किंवा कोणत्या प्रकारची माहिती आवश्यक असेल तर मी तुम्हाला कधीही मदत करू शकतो. चला, बाय.